st महामंडळाच्या LNG प्रकल्पासंदर्भात करार केलेल्या कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार आली आहे. st महामंडळाचे अधिकारी प्रकल्पासाठी सहकार्य करत नसल्याचा आरोप केला गेलेला आहे. 5000 गाड्या LNG मध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय होता. मुख्यमंत्र्यांच्या महत्त्वाकांक्षी LNG प्रकल्पाबाबत आज बैठक होणार आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, महामंडळाच्या अधिकाऱ्यांसंदर्भात काय नेमकी तक्रार केली गेलेली आहे याबाबत?
रिद्धी, आपण जर पाहिलं असेल तर फेब्रुवारीमध्ये खरं तर राज्य सरकारकडून संबंधित कंपनीसोबत करार करत 5000 गाड्या ज्या डिझेलवर चालणाऱ्या होत्या त्याचं रूपांतर जे आहे ते LNG मध्ये करण्यात येणार होतं. मात्र st महामंडळातील अधिकाऱ्यांकडून जे आहे ते सहकार्य मिळत नसल्याचा आरोप जो आहे तो LNG प्रकल्पातील अधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी खरं तर आज या महत्वाकांक्षी प्रकल्पाबाबत बैठक बोलावलेली आहे. st महामंडळात फक्त 5 प्रोटोटाईप गाड्या मात्र LNG पंपाचे नियोजनच नाही अशी माहिती जी आहे ती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांकडून जी बैठक बोलावण्यात आलेली आहे परिवहन विभागाची, त्याबाबत मुख्यमंत्री आज अधिकाऱ्यांना काय सूचना करतात आणि कोणत्या अधिकाऱ्यांवर याबाबतची कारवाई होते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण त्या कंपन्यांचं असं म्हणणं आहे की जे st महामंडळातील अधिकारी जे आहेत ते आपल्याला सहकार्य करत नाहीयेत. 2.5 वर्षापासून खरं तर अधिकाऱ्यांसोबत आम्ही सातत्याने पाठपुरावा करतोय, मात्र या अधिकाऱ्यांकडून मात्र याबाबत काही सहकार्य मिळत नसल्याचा आरोप जो आहे तो या कंपनीने खरं तर मुख्यमंत्र्यांना तक्रारीत म्हटलेला आहे.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.